मी आत्तापर्यंत बाबा दोन अडीच महिने माझ्या लेकरांना कसं सांभाळलंय ते मला पण माहीत आहे, माझ्या देवाला पण माहीत आहे आणि माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला फॅमिलीला पण माहीत आहे. त्यांनी सर्व त्यांच्या डोळ्यानं पाहिलंय मी दोन महिने बाबा लेकरांना कसं घेऊन कसं राहिलोय, त्यांना कसं खाऊ घातलंय. मी कामावरती पण गेल्याच्या नंतर लेकराला एक शब्द तोंडातून रडू दिलं नाही मी, ते पण सर्वांनीच पाहिलंय. सोयाबीन काढता काढता पटमनी झाडाकडं पळत जायचो मी, पटमनी काम उरकून आणि त्रिशाला घेऊन बसायचो तिथं मी. तिला पटमनी थोडासा दूध गाईचं ते घेत होतो ना मी त्यावेळेस, ते दूध वगैरे पाजायचो, थोडासा भात खाऊ घालायचा. आणखीन म्हटलं तर चिप्स असायचे सोबतीला, चॉकलेट असायच्या सोबतीला, भरपूर तिच्यासाठी खायला नेलेलं असायचं, ते पटमनी त्याला द्यायचं. हां, आणि तिलाच नव्हे तर माझ्या दोन्ही लेकरांना पण, माझ्या दोन्ही लेकरांची पण तब्येत एवढी सांभाळलोय मी. ते सोडून जाताना तू कसे होते आणि ते तुझ्याजवळ मी सोडलं तेव्हा कसे होते ते तू स्वतः विचार कर. आणि तुम्ही काय म्हणताय मला की आजारी पाडून लेकराला आणून सोडलंय, कोणता बाप असा असतोय बाबा मला तर समजेच ना. ते तुझ्या तुमच्यासारखं मला समजायला लागलं की काय? होय ग पूजा, ते तुमचे नाटकं असतात तसा नाटकी मला समजायला लागला हो काय? तुम्ही काय मला मागं सोडून लेकराला पुढे येऊपर्यंत म्हणताय लेकरं आजारी पडले त्यांना दवाखान्या न्या, इकडं न्या तिकडं न्या, लेकराला जवळ न्या. मग मी माझ्या लेकरांना आजारी करून तिथं आणून सोडेल. माझी त्रिशा पडली, डोक्याला लागलं, त्यावेळेसच सोडता आलं नसतं का? त्रिशाला मागे पण एकदा खूप ताप होती, सर्दी खोकला होता, त्यावेळेस आणून सोडता आलं नसतं का? त्रिशा काही दिवसापूर्वी काही खात नव्हती, नुसता रडायची. रात्रीच्या वेळेस पण रात्री अर्ध्या रात्री उठून रडायची, त्यावेळेस पण दवाखाना केला, त्यावेळेस सोडता आलं नसतं का? आर्यन एकदा आजारी पडला त्यावेळेस सोडता त्यांना आलं नसतं का? आणि जर बाबा लेकरू आजारी पडला असतं, मी त्या मला तसं जर करायचंच असलं असतं तर मी एकाच लेकराला आणून सोडलं असतं ना. मी तसा तुमच्यासारखा नाही की लेकरं आजारी पडलेत बाबा ही माझी जिम्मेदारीतनं आपण कसं ह्या जिम्मेदारीतनं बाहेर निघायचं, आणि ते हाट हळूस आणून सोडून पुन्हा निवांत कुठं तर व्हायचं असल्यातला मी नाही आहे. त्यामुळं मी लेकरं कधी आणून सोडलंय व्यवस्थित होते तेव्हाच, आणि व्यवस्थितच असायला पाहिजे. ज्यावेळेस मी त्यांना घ्यायला न्यायला येईल त्या किंवा तू त्यांना घेऊन घरी येशील त्यावेळेस जसे आता लेकरं आहेत तसेच आले पाहिजे. छायाताई, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. दोन महिने मी सांभाळलोय ना, तर आता ती सांभाळेल, तिचे नाटकं सुरू आहेत. मी माझ्या यूट्यूब फॅमिलीचं सर्व म्हणणं ऐकत असतोय. माझ्या यूट्यूब फॅमिली मला जे सांगतील मी तसंच वागणार आहे.
माझ्या यूट्यूब फॅमिलीनं माझा पूर्ण ह्या दोन महिन्याचा प्रवास पूर्ण त्यांनी स्वतः पाहिलं आहे. प्रत्यक्ष व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण डिटेल टू डिटेल त्यांना माहीत आहे. बाबा कसं रडायचे, त्यांना मी कसं समजवायचो, त्यांना कसं मी मॅनेज करत होतो, त्यांच्यासाठी काय काय केलं मी, हे माझ्या यूट्यूब परिवाराला सर्वांना माहीत आहे. त्यामुळं माझे सर्व ताई दादा त्यांनी पण मला खूप समजून सांगतात. आणि मेन करून आपला अरुण दादा आणि छायाताई, वैशालीताई, स आणखीन म्हणलं तर भरपूर ताई आहेत, भरपूर मीनाक्षी ताई. असे कसं असतं माहिती आहे का, मी नाव घेण्यात काय ताईंचं किंवा काही दादांचं नाव घेणार नाही, मग बाकीच्यांना वाईट वाटणार, मी त्यामुळे नावच घेत नाही. आता एवढे नाव माझ्या पण लक्षात राहत नाहीत ना, जे रोज कंटिन्यू कमेंट करत असतात त्यांचे नावं राहतात. आणखीन एक ताई आहे ती कंटिन्यू कमेंट करते, पण त्यांचं नाव माझ्या तोंडातून बाहेर निघेना, इथपर्यंत आलंय, फक्त इथून बाहेर पडाना असं झालंय त्या ताईंचं नाव. त्या ताईंच्या मोठी कमेंट असते, त्या ताईंची भरपूर अशी मोठी. मग माझ्या या सर्व ताईदादांचंच मी ऐकणार आता, मला कोणाचं, कारण जे माझे आहेत त्यांचं मला ऐकावंच लागेल. हां बाबा, त्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत, त्यांचं प्रेम माझ्यासोबत, त्यांचा एवढा सपोर्ट आहे मला, मग मी त्यांचं ऐकणार नाही तर काय ह्या लोकांचं ऐकत बसू? ते लोक मला फोनमध्ये तिची पूजाची फॅमिली मेंबर, म्हणजे नाव नाही घेत मी कोणाचं, ते मला म्हणतात मुद्दाम आजारी पडल्यावरती लेकरं आणू आणून सोडून निघून गेला इथं, ज्या ज्याचे आहेत त्यांना पटकन घेऊन जायचे, ज्याचे त्याची लेकरं ज्याच्या त्याच्या घरी न्यायचे. मला सांगा मग ज्याच्या तिची लेकरं, आणि सरळ म्हणते, मी म्हटलं लेकरांना आण तुम्ही, तिला पण पाठवा, तर म्हणते तुमची लेकरं तुमच्याकडं, आमची लेकरं आमच्याकडं. आणि त्या लेकरांचं जन्म देणाऱ्याचं काही विचार आहे का नाही तुम्हाला? तुमच्या तुमचं सार्थ बाबा स्वार्थ साधून घेणं फक्त एवढंच लक्ष काय तुमचं, म्हणजे तुमचा फायदा कसा होईल एवढाच बघायचा. तुम्हाला एक दोन चार लाख रुपये जमा करून आणून देऊ का, मग त्यावेळेस तुम्ही पाठवा तिला माझ्याकडं, त्यावेळेस आमचं कुठं तर संसार होऊ द्या. सांगा तसं पण काय असेल आठ तर माझी किडनी विकून का होईना पण तुम्हाला दोन तीन लाख आणून देऊनच टाकतोय, मग तरी आम्हाला कसं तर लेकरांना घेऊन करून खाऊ द्या मग, असं जर काही मनात असेल तर. लय लोक नुसता डोकं हलवून सोडलं या लोकांनी. आता मुद्दाम कोण आजारी पाडतंय काय लेकरांना? आता ते लेकरं तिथं रडत असतील, त्यांना मी शिकवलंय म्हणे की रडा बाबा रडा, जोर जोरात रडा असं म्हणून. आणि एकतर त्यांच्याजवळ फोन पण देत नाहीत. एकदाच आर्यनना फोन ते जाऊन बोलले होते बघा, त्याच वेळेस तुम्हाला सांगितलं नव्हतं काय मी, तिच्या मामाच्या मोबाईलवरनं लेकरांना फोन केलता म्हणून, त्याच वेळेस फक्त बोलणं झालंय.
आणि लेकरं रडत्यात आणि शिकवून सोडून दिलंय आणि असं तसं. आता त्यांना काय शिकवायचं काय काय तरीच आहे का नाही? लेकरांना कुणी रड म्हणून शिकवेल काय? काय तरी येड्याचा बाजार आहे नुसता यांचा, नुसता असा डोकाआउट झालाय की बास. आणि माझ्या यूट्यूब फॅमिली, तुम्ही म्हटलं तसं मी खरंच जाणार आहे. झालं, अं, थोडासा प्रॉब्लेम आलता त्यामुळं मी थांबलोय, थांबलो होतो, पण मी घरी नाही, मी जातोय बाहेर निघून. तुम्ही जे पण म्हणसाल ते मी ऐकणार, कारण तुम्ही माझे सर्व तुम्हीच आहात. आता आता आपल्यासाठी जे आहे त्यांचं तर ऐकावंच लागेल ना. मग तुम्ही माझ्यासाठी एवढे मौल्य मौल्यवान आहात, भरपूर मौल्यवान आहात. तुमची जागा नेहमीच माझ्या हृदयात असणार आहे. खरंच यूट्यूबवरती आल्यापासून एवढा प्रेम भेटलाय, एवढ्या लोकांची साथ भेटली आहे, हे सर्व बघून खूप आनंद होतोय. पण जे जवळचे आहेत त्यांनी लांब गेलेत, हे एक दुर्दैवाची गोष्ट आहे. खरंच दुर्दैव आहे ना.